महाराष्ट्र शिक्षण क्षेत्रातील आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार म्हणून राज्यभर गाजत असणारा बोगस शालार्थ आयडी घोटाळा या प्रकरणात अडकलेल्या संशयित तब्बल सहाशे बत्तीस शिक्षक, मुख्याध्यापक आणि शाळा संचालकांची चौकशी अखेर मंगळवारपासून सुरू करण्यात आली आहे. या प्रकरणात बोगस शिक्षक तयार करून सार्वजनिक पैशांचा गैरव्यवहार केल्याचा आरोप असून हा स्कॅम तब्बल दोन ते तीन हजार कोटींचा असू शकतो असं बोललं जातंय. मात्र हा घोटाळा नेमका आहे तरी काय, या सगळ्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी बोगस शालार्थ आयडी घोटाळा नेमका काय आहे हे समजून घेऊया. तर एखादा शिक्षक शाळेत जेव्हापासून शिकवायला सुरुवात करतो तर त्याला सुरुवातीला काही वर्ष मानधन दिलं जातं आणि त्यानंतर त्या शिक्षकाला नियमित केलं जातं आणि नियमित झाल्यानंतर त्या शिक्षकाचा शालार्थ आयडी हा काढला जातो, ज्याद्वारे शासनाकडून त्याचा पगार सुरू होतो. शिवाय पदोन्नती किंवा ट्रान्सफर ही शालार्थ आयडीवरच केली जाते. हे आयडी तयार करण्याचे अधिकार सुरुवातीला शिक्षण संचालक पुणे यांना देण्यात आली होती, पण हेच शालार्थ आयडी तयार करत असताना काही बनावट कागदपत्र जोडण्यात आल्याचा प्रकार समोर आला आणि जे अस्तित्वातच नाही अशा शिक्षकांचेही शालार्थ आयडी तयार करून शासनाच्या तिजोरीतून पगार काढण्यात आला. राज्य सरकारनं दोन हजार सोळा नंतर शिक्षकांचं वेतन ऑनलाईन पद्धतीने देण्याचा निर्णय घेतला होता आणि या ऑनलाईन पद्धतीने पगार करण्यासाठी शालार्थ आयडी प्रणाली विकसित करण्यात आली. सुरुवातीला शालार्थ आयडी देण्याचे अधिकार शिक्षण संचालक पुणे यांना बहाल करण्यात आले होते. मात्र त्यानंतर राज्यभरातील अनेक प्रकरणं समोर येत असल्यामुळे कामकाजाची व्याप्ती पाहता शिक्षण संचालकांनी शालार्थ आयडी बहाल करण्याच्या अधिकाऱ्यांचं विकेंद्रीकरण केलं आणि ते अधिकार विभाग स्तरावर देण्यात आले. प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये शिक्षकांचे शालार्थ आयडी शिक्षण उपसंचालक कार्यालयामार्फत देण्यात येऊ लागले आणि कनिष्ठ महाविद्यालय शिक्षकांचे शालार्थ आयडी बनवण्याचे शिक्षण मंडळाच्या विभागीय अध्यक्षांना अधिकार देण्यात आले. उपसंचालक आणि शिक्षण मंडळाचा अध्यक्ष त्यांच्या कार्यालयातून शालार्थ आयडी तयार करत ते मुख्याध्यापकांना शालार्थ आयडीचा ड्राफ्ट पाठवत आणि त्या ड्राफ्टमध्ये मुख्याध्यापक संबंधित शिक्षकाची माहिती भरून तो ड्राफ्ट वेतन पथक अधीक्षकाला पाठवत. वेतन पथक अधीक्षक त्याला मंजुरी देत आणि त्यानंतर शिक्षकाचं नाव त्या शाळेच्या लॉग इन मध्ये दिसत आणि शिक्षकाचा ऑनलाईन वेतन सुरू होत. मागील अनेक महिन्यांपासून गाजलेल्या या प्रकरणात आता अपडेट आली असून आता या प्रकरणातील तब्बल सहाशे बत्तीस शिक्षक, मुख्याध्यापक, शाळा संचालकांची चौकशी मंगळवारपासून सुरू करण्यात आली आहे आणि या प्रकरणात शिक्षकांची संख्या जास्त असल्यामुळे पहिल्या दिवशी पन्नास शिक्षकांना सुनावणीसाठी बोलावून त्यांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. शिक्षण आयुक्तांनी या प्रकरणात संशयित शिक्षकांच्या सुनावणी वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत करण्याचा आदेश दिला आहे. ही सुनावणी उपसंचालक पातळीवर होत असून उपसंचालकांनी यासाठी एक समिती गठीत केली आहे.
या समितीत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था येथील अधिकारी समाविष्ट आहेत. शालार्थ आयडीच्या माध्यमातून बोगस शिक्षकांना वेतन सुद्धा सुरू करण्यात आलं होतं आणि या प्रकरणात सायबर पोलिसांकडून गुन्हा दाखल झाला असून आतापर्यंत वीस अधिकारी कर्मचारी, शिक्षक, शाळा व्यवस्थापकांना अटक करण्यात आलेला आहे. शिक्षण उपसंचालक माधुरी सावरकर यांनी सुरुवातीला संबंधित शिक्षक, मुख्याध्यापक, प्राचार्य व शाळा व्यवस्थापकांना नोटीस बजावली होती आणि त्यानुसार अशी प्रक्रिया आता पूर्णपणे सुरू आहे. या प्रकरणात सहाशे बत्तीस शिक्षक संशयित असल्यामुळं या सुनावणीला बारा ते पंधरा दिवस लागण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता एकदा थोडं मागे जाऊन हा घोटाळा समोर कसा आला होता यावर एकदा नजर टाकूयात. दोन हजार बारा पासून राज्यामध्ये शिक्षक भरतीवर बंदी होती, पण तरी सुद्धा हजारो बोगस नियुक्त्या करून एक भला मोठा घोटाळा राज्यभर उघडकीस आला. या पार्श्वभूमीवर बोगस शालार्थ आयडी प्रकरणाची चौकशी करण्यासाठी राज्यस्तरीय एस आय टी स्थापन करावी अशी मागणी सातत्यानं होत होती. नागपूर जिल्ह्यात तर दोन हजार एकोणीस पासून सहाशे ऐंशी बनावट शिक्षक नियुक्त्या आणि शालार्थ आयडी प्रकरणं समोर आली होती. शिक्षण विभागाला या सगळ्याबद्दल संशय आल्यावर पुण्यातील प्राथमिक शिक्षण संचालकांनी नागपूर विभागीय अध्यक्ष चिंतामण वंजारी यांच्या नेतृत्वाखाली चौकशी समिती नेमली. या चौकशीत नागपूर जिल्ह्यातील तब्बल पाचशे ऐंशी शिक्षकांचे बोगस शालार्थ आयडी तयार केल्याचं समोर आलं. ही यादी थेट शिक्षण विभागाकडे सुद्धा धाडण्यात आली. यादीची प्राथमिक तपासणी केली असता शालार्थ आयडी प्रणालीचा पासवर्ड हॅक करून किंवा त्याचा गैरवापर करून ड्राफ्ट काढले गेले होते असं सुरुवातीला लक्षात आलं. याच चौकशीत जिल्हा परिषद नागपूरच्या प्राथमिक विभागाचे वेतन व भविष्य निर्वाह निधीचे अधीक्षक निलेश वाघमारे यांनी वेतन देयक आणि थकीत देयक काढल्याचं उघड झालं. त्यामुळे सरकारी निधीचा अपहार केल्याप्रकरणी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई सुद्धा करण्यात आली. त्यांच्या निलंबन आदेशातच बोगस शालार्थ आयडी तयार केल्याचा सुद्धा उल्लेख करण्यात आला होता. यानंतर नागपूरच्या सायबर पोलीस ठाण्यात आयडी पासवर्ड हॅक करून बोगस शालार्थ आयडी बनवल्याची तक्रार शिक्षण उपसंचालक कार्यालयातील कर्मचारी रवींद्र पाटील यांनी दाखल केली होती. या तक्रारीवरून सायबर पोलिसांनी तपास सुरू केला आणि सुरुवातीला शिक्षण उपसंचालक उल्हास नरड आणि त्यांच्या कार्यालयातील लिपिक सूरज नाईक यांना अटक केली. पण त्यानंतर लक्षात आलं की घोटाळ्याची व्याप्ती खूप मोठी आहे आणि म्हणून नागपूर सायबर पोलिसांनी थेट एस आय टीची स्थापना केली आणि हे एस आय टीकडे प्रकरण सोपवलं गेलं. नागपूर पोलिसांनी या सगळ्या तक्रारींची दखल घेत शिक्षण अधिकारी, उपसंचालक, बोर्डाचे अध्यक्ष आणि काही संस्था चालक, मुख्याध्यापकांनी बनावट आदेश तयार करून मान्यतेची प्रत देणारे ठेकेबाज अशा अनेकांना अटक केली. हा घोटाळा केवळ नागपूर पुरता मर्यादित नसून संपूर्ण राज्यभर झाल्याची शंका व्यक्त करण्यात आली. त्यामुळे राज्य सरकारनं राज्यस्तरीय एस आय टी स्थापन केली. सुरुवातीला सायबर पोलिसांना शालार्थ आयडी हॅक झाल्याची किंवा त्याचा गैरवापर झाल्याची तक्रार मिळाली होती, पण एस आय टीच्या तपासात हॅकिंग झालंच नव्हतं असं समोर आलं. कारण बनावट आयडी तयार करण्याच्या प्रस्तावावर बड्या अधिकाऱ्यांच्या थेट सह्या होत्या.
विभागीय मंडळाचे अध्यक्ष चिंतामण वंजारी यांनी स्वतः अप्रुव्हल दिलं होतं आणि कागदपत्रांवर त्यांच्या सह्या असल्याचं देखील स्पष्ट झालं. सगळ्यात जास्त बनावट शालार्थ आयडी हे निलंबित शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांच्या कार्यकाळात तयार झाले होते. शिक्षण उपसंचालकांच्या आदेशावरूनच लिपिक शालार्थ आयडी तयार करतात. हे आयडी फक्त कार्यालयातूनच नाही तर घरातून सुद्धा तयार करण्यात आले होते. या प्रकरणात कोणताही एकच मुख्य आरोपी नसून अधिकारी, लिपिक, शाळांचे संस्थाचालक सगळ्यांनी संगनमतानं हा घोटाळा केल्याचं समोर आलं. यात सहाशेहून अधिक शिक्षक, पन्नास ते साठ संस्थाचालक सामील असल्याचं समोर आलं आहे. सध्या चाळीस शाळांची तपासणी सुरू आहे. यादीत नाव असलेल्या शिक्षकांनाही चौकशीसाठी बोलवण्यात आलं आहे, पण भीतीपोटी काही शिक्षक चौकशीला नीट सहकार्य सुद्धा करत नाहीयेत. सध्या या घोटाळ्याची व्याप्ती जवळपास दोनशे कोटी रुपयांची असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आल्यात. मात्र नेमका आकडा एस आय टीच्या चौकशी पूर्ण झाल्यावरच समोर येईल, कारण अजून अनेक शाळांची चौकशी सुरू आहे आणि बनावट शालार्थ आयडी वरून वेतन घेणाऱ्या शिक्षकांचे पगार शासनानं तात्पुरते थांबवले आहेत. तसंच अटकेत असलेल्या अधिकाऱ्यांनी या घोटाळ्यात किती पैसा लाटला हे समजण्यासाठी बँकांना पत्र पाठवण्यात आलेली आहेत. त्यांची बँक खाती गोठवण्याचं काम सध्या सुरू आहे आणि इतर शिक्षकांची सुद्धा सुनावणी सध्या सुरू आहे. शिक्षण क्षेत्रातील सगळ्यात मोठ्या स्कॅममुळं आज हजारो निरपराध विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात जात असताना दिसतंय. आणि धक्कादायक बाब म्हणजे जबाबदार पदावर बसलेले अधिकारी जर भ्रष्टाचाराच्या खेळात गुंतलेले असतील तर शिक्षण व्यवस्थेवरचा लोकांचा विश्वास डळमळीत होईल. आता या घोटाळ्यात किती कोटींचा स्कॅम झालाय, नेमके किती बोगस शिक्षक समोर येत आहेत आणि किती जणांना राजकीय छत्रछायेमुळे सोडवलं जातंय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र अशा वेगवेगळ्या विषयांसाठी तुम्ही लगेचच कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर ठिकाणी सुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका.